व्हिडिओमध्ये आपण एकही काना आणि मात्रा नसलेली, म्हणजे अगदी साधी सरळ काना मात्रा नसलेली नावे, मराठी नावे इंग्रजीत कशी लिहायची हे पाहिलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला काना असलेली नावे, त्यांचे स्पेलिंग इंग्रजीत कसे लिहायचे हे पाहायचं आहे. आता काला के ए, खाला के एच ए, गाला काय असतं जी ए, घाचं स्पेलिंग जी एच ए, नाचं एन ए, चाचं सी एच ए, छाचं सी डबल एच ए, जाचं जे ए, झा जे एच ए, त्रा टी आर ए, टा टी ए, ठा टी एच ए, डा डी ए, ढा डी एच ए, ना एन ए, ता टी ए, था टी एच ए, दा डी ए, धा डी एच ए, ना एन ए, पा पी ए, फा एफ ए, बा बी ए, भा बी एच ए, मा एम ए, या वाय ए, रा आर ए, ला एल ए, वा व्ही ए किंवा डब्ल्यू ए, शा एस एच ए. तुम्हाला हे जर लिहून घ्यायचे असतील तर व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. शा एस एच ए, सा एस ए, हा एच ए, ळा एल ए, क्षा के एस एच ए, ज्ञा डी एन वाय ए, क्रा के आर ए, श्रा एस एच आर ए, प्रा पी आर ए, अरवा R V A, R A M, Rama R A M A. या ठिकाणी मला काना पहिल्या नावामध्ये राम आर ए एम म्हणजे मला यम घेतलं, त्याला ए लावलं नाही, पण दुसऱ्या नावामध्ये रामा मला काना आहे म्हणून आपण या ठिकाणी ए लावलेला आहे. Shyam S H A M, Raja R A J A, Madhav M A D H A V, Raya R A Y A, Tara T A R A, ताचं T A, राचं R A, Bharat B H A R A T, भाचं B H A, रचं R A आणि टीचं त, Sagar S A G A R Sagar, काका के ए के ए काका, मामा एम ए एम ए मामा, दादा डी ए डी ए दादा. आता रावण, राचं झालं आर ए, वचं व्ही ए आणि नचं N, R A V A N. Radha, राचं R A, धाचं D H A म्हणजे R A D H A Radha. Sara, साचं S A आणि राचं आर ए म्हणजे S A R A Sara. Asha आचं ए आणि शाचं S H A, A S H A Asha. Shyamal S H A M A L. Vaman वाचं व्ही ए आणि मन M A N, V A M A N Vaman. अजून काही नावं पाहूयात. Rana R A N A Rana. Malasha M A L A S H, त्याला ए का घ्यायचं आहे शेवटी तर त्याला काना आलेला आहे. M A L A S H A Malasha. Jaya J A Y A Jaya. Bala या ठिकाणी B A L A Bala. Anagha A N A G H A A N A G H A, अच ए नच एन ए घाच जी एच ए. रवीना रच आर ए व्हीचं व्ही आय आणि नाचं N A, R A V I N A Raveena. Shyama S H A M A Shyama. Tana T A N A Tana. Vaman V A M A N. Ravasa R A V A S A Ravasa. Chhaya C double H A Y A. Dhara D H A R A, धाचं D H A राचं R A. Baba B A B A Baba. Nana N A N A Nana. Kasar K A S A R. Jadhav J A D H A V. Bagal B A G A L. Nav N A V.